श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराजांची जीवनकथा. आंध्र प्रदेशातील पवित्र श्रीशैल पर्वताजवळील कर्दळीवनात एक दिव्य तेज प्रकट झाले. त्या तेजातून तेजोमय, शांत आणि करुणामय रूप प्रकट झाले. ते म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामींनी स्वतः सांगितले होते की त्यांच्या पूर्वजन्माचे नाव नृसिंह भान होते. त्यांना परमेश्वर दत्तात्रेयांचे चौथे अवतार, भौतिक स्वरूपात तिसरे मानले जाते. तसेच दत्त संप्रदायातील श्री नरसिंह सरस्वती यांचा पुनर्जन्मही म्हणून त्यांची ख्याती आहे. स्वामी समर्थ यांनी कर्दळीवनात दीर्घकाळ तपश्चर्या करून मानवजातीसाठी आध्यात्मिक जागृतीचे कार्य सुरू केले. त्यांनी जगभर भ्रमण केले. हिमालय, तिबेट, नेपाळ, काशी, पुरी, रामेश्वरम, गिरनार, हरिद्वार अशा अनेक तीर्थक्षेत्रांना त्यांनी भेट दिली. या प्रवासात ते लोकांना एकच संदेश देत, भिवू नका, मी आहेच. त्यांचा वावर अलौकिक होता. कोणी विचारले, स्वामी आपण कोण? तर ते म्हणत, आम्ही तोच नृसिंह सरस्वती दत्ताचा दास. स्वामी समर्थांच्या आध्यात्मिक प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे कर्नाटकातील माणिकनगर येथे त्यांची श्री माणिक प्रभू महाराजांशी झालेली भेट. दोन्ही संतांनी एका औदुंबराच्या झाडाखाली बसून अनेक दिवस गूढ आणि सखोल आध्यात्मिक चर्चा केल्या. दोघांमध्ये असा दैवी बंध होता की लोक म्हणत, दत्ताचा प्रकाश दोन रूपात अवतरला आहे. स्वामी समर्थ नेहमी माणिक प्रभूंना भाऊ म्हणत असत. काळ पुढे गेला आणि ईस अठराशे छप्पन्नमध्ये चिंतोपंत टोळ या भक्ताच्या निमंत्रणावरून स्वामी समर्थ अक्कलकोट येथे आले. तेथे त्यांनी सुमारे बावीस वर्षे वास्तव्य केले. त्यांचे वास्तव्य त्यांच्या अत्यंत निष्ठावान भक्त चोळप्पा यांच्या घरी होते. त्या घरालाच आज जग स्वामी समर्थ मंदिर अक्कलकोट म्हणून ओळखते. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांचा दिवस अत्यंत साधा पण रहस्यमय असे. कधी ते भिक्षा मागण्यासाठी बाहेर जात, कधी एखाद्या गरीबाला प्रसाद देत, तर कधी भक्तांना गूढ पण दैवी वचन देत. त्यांच्या वचनांमध्ये जीवनाचे सार दडलेले असे. ते म्हणत, जो माझा आश्रय घेतो त्याला भीती कशाची, दत्ताचा मी आहे. त्यांच्या कृपेमुळे अनेक भक्तांचे दुःख नाहीसे झाले, रोग बरे झाले, मन शांती मिळाली. त्यांच्या भक्तांमध्ये चोळप्पा, बळप्पा, बासप्पा, हंकारगिरी महाराज यांसारखे अनेक नामवंत भक्त होते, ज्यांनी स्वामींच्या चमत्कारांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. भक्तांच्या ओठांवर दररोज एकच जप असे, ओम अभयदत्त श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र म्हणजे भयाचा नाश करणारा आणि आत्मविश्वास देणारा शक्तिमंत्र मानला जातो. स्वामी समर्थांनी आपल्या शेवटच्या काळात भक्तांना मुक्तीचा मार्ग दाखवला. ते नेहमी म्हणत, भक्ताच्या अंतःकरणातच परमात्मा आहे, बाहेर शोधू नका. शेवटी त्यांनी अक्कलकोटमध्येच चोळप्पा यांच्या घरी समाधी घेतली आणि त्या जागी आज भव्य श्री स्वामी समर्थ मंदिर उभे आहे. भक्तांच्या श्रद्धेचे ते केंद्रस्थान बनले आहे. त्यांच्या जीवनावर आधारित पहिले चरित्र श्रीपादभूषण सखाराम बाळकृष्ण सरनाईक अठराशे एकाहत्तर आणि नंतरचे श्री गुरुलीलामृत संत वामनभाऊ महाराज अठराशे बहात्तर या ग्रंथांमधून त्यांच्या दिव्य कार्याचे वर्णन सापडते. आजही जगभरातील लाखो भक्तांच्या मनात एकच आवाज घुमतो, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.
त्यांच्या कृपेने अंधार दूर होतो, दुःख नाहीसे होते आणि आत्म्यात शांततेचा प्रकाश पसरतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचे जीवन म्हणजेच दत्तभक्तीसोबतचे दिव्य एकत्व, जे आजही भक्तांच्या हृदयात अनंत श्रद्धेने झळकत आहे.